इकडून का घेतलं, इकडून का नाही घेतलं, इकडलं काऊन जोडलं, इकडं काऊन जोडलं, वरतं काऊन बांधलं, खाली काऊन बांधलं, ऐसा परेशानी. अगर एखादा डेढ़ लाख रुपए उसके पास अगर है किसी के पास और ढाई लाख ये आपके चार लाख का बनाया तो आपको क्या जाता है? वो नहीं करते ना, यही प्रॉब्लम है. उसके बाद डेढ़ लाख रुपए बेचारे ने कमाया है, वो गिरवी रख रहा अपना खुद के गहना, अपने शादी शुदी से पैसे आए उनके पास, रोज मजदूरी से डेढ़ लाख उनके पास पड़े. वो क्या चाहता है, ढाई लाख सरकार के, डेढ़ लाख मेरे डालूंगा तो मेरे दो बच्चे का घर हो जाएगा, दो घर दो रूम हो जाएंगे. तो ये दो रूम क्यों बनाया, ढाई लाख के ऊपर तुमने क्यों बनाया? इसका मतलब तुम पात्र नहीं हो, तुम्हारे पास पैसे है. अरे बेचारा वो डेढ़ लाख रे किससे उधार मांग के ला रहा, अपना घर थोड़ा बड़ा बना रहा है. एक, एक घर तो एक ही बार बनता ना, हम घर बनाते एक ही बार, इतनी बड़ी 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 बिल्डिंग बनाते एक ही बार बनाते ना, और तीस साल का विचार करके बनाते. हम लोग पचास लाख, दो करोड़, तीन करोड़, चार करोड़ का फार्म हाउस बनाते, दो करोड़ का घर बनाते, तीन करोड़ का घर बनाते, और वो बेचारा डेढ़ लाख भी वो डाल नहीं सकता अपने पास से. यह परिस्थिति एनएमआरडी ने करके रखी थी, इसलिए आप इसको भी ध्यान में रखना पड़ेगा. ये जो लोग हैं ना, ये पीछे क्यों रहे, अपने अधिकारी के शिकार है ये लोग. आप अभी अच्छे ऑफिसर है, एकदम सुपर ऑफिसर है, आपको विनती है, अडीच लाखाच्या घरामध्ये कुणी दीड लाख रुपये, दोन लाख रुपये स्वतःपासून टाकले तरी त्याचे अडीच लाख रुपये मिळाले पाहिजे. याच्याकरता आपल्याला या निर्णय घ्यायचा आहे. और जो घर रुके हुए वो इसको वजह से रुके हुए. आणि तीन चार टाईप प्लान द्या, हा प्लान नाही तर हा प्लान, हा प्लान नाही तर हा प्लान, उसको आप एनएमआरडी से सैंक्शन करवा दो. उसने ऊपर बढ़ाया तो उसकी जवाबदारी है, लेकिन आपका टाइप प्लान करेगा, आपल्या टाईप प्लान प्रमाणे बांधतील, वर ते वाढवतील, आपका प्लान क्लिअर होणे कोणा. तर तीन चार पाच प्रकारचे टाईप प्लान आपल्याला या लोकांना द्यावे लागतील, त्याप्रमाणे ते करावं लागेल. दूसरा, सैंक्शन में अड़चन ऐसी है, आणि उसने इतने बताते वो, हा कागद आणा, तो कागद आणा, हा कागद आणा, हा पट्टा आणा, मग स्वामित्व आणा, मग नकाशा आणा, मग आखीव पत्रिका आणा, मग सरपंचाचा आट आणा, सरपंचाचं प्रमाणपत्र आणा. वो पागल हो जाता है अधिकारी. आर एल आणा. सर, प्रधानमंत्री आवास योजना में सर्वांसाठी घरे योजनेमध्ये गृह भेटीवर घर द्यावं लागतं. गृह भेट करून त्याच्या गृह भेट केली, त्याचा टॅक्स रसीद पाहिला, टॅक्स रसीद पाहायचा दुसरं काही डॉक्युमेंटची गरज नाही, टॅक्स रसीद पाहिल्याबरोबर त्याला घर द्यावं लागतं. आप टैक्स रसीद गांव में क्या रहेगा? स्वामित्व का तो अभी अपन कर रहे हैं. अभी माननीय प्रधानमंत्री मोदी जी ने स्वामित्व लाई है, अब स्वामित्व का मैपिंग चालू है, अब कहां से स्वामित्व मिलेगा आपको? अब चालू हो गई नक्शा स्कीम और स्वामित्व स्कीम. ग्रामीण में स्वामित्व का स्कीम अभी चालू हुआ है, आपको मालूम है. नक्शा अभी चालू किया अपन ने शहर के लिए, वो मेरा ही डिपार्टमेंट है, जमाबंदी आयुक्त. आम्ही राज्यातल्या सर्व घरांना स्वामित्व देतोय, सर्वांचा नक्षा मोजून देतोय, सर्वांचे घरं मोजतोय. या राज्यातल्या सर्व घरांना चार एकशे चाळीस कोटी जनतेचं त्याच्या घराचं मॅपिंग करून देतोय.
पण त्या बिचाराकडे आता काही मॅपिंग नाही आहे. कुठला नकाशा आणेल, कुठली आखीव पत्रिका आणणार आहे. त्यामुळे दुसरा निर्णय ढोले आपल्या अधिकाऱ्याला सांगा, फक्त टॅक्स रसीद पाहायची, दुसरं काही पाहायचं. हे केलं तरच घर म्हणू शकता. बरोबर आहे? सरपंच काही बोलत नाही. अरे बरोबर आहे का नाही? तुमचा वकील मी आहे ना, काळजी कशाला करता? अरे टॅक्स रसीद पाहिली पाहिजे की नाही? कागद किती मागतात? दहा कागद मागतात. घर होते का दहा कागद आहे का आपल्याकडे? अडीच लाख कर आकारणी और नमूना आठ में नोंद है, नमूना आठ में नोंद है बेचारे. नमूना आठ आणि फायनल ग्राम विकास कायदा. आपण अभी कितना काम किया आपने ग्राम विकास में? नमूना आठ है, विषय संपला. आणि तुम्हाला सांगतो सरपंच साहेब, अतिक्रमण असो का काही असो, नमुना आठ मध्ये सर्वांची नोंद घ्यावी लागतं. तुम्हालाही जरा कधी कधी ना आपला तुम्ही सरपंच बनल्यावर तुम्हालाही वाटतं का मी झालो मोठा, मी काय आता जाऊ दे नाही करत. नमुना आठ मध्ये नोंद घ्याल काय तर तुम्हाला काय सरपंच पद जाते आपलं? एकदा पदावर बसलं कोणी पद जातं का आपलं? आपल्या पेनाला वापरता आला पाहिजे. सर्वांनी नमुना आठ मध्ये नोंद घ्या. हा, जो ग्रामसेवक देत नाही ना तर फक्त कागदाचं नाव देऊन ना माझ्याकडे. असं आहे, नमुना आठ मध्ये कंपल्सरी आहे. पाच वर्ष झाल्याच्या नंतर पाच वर्ष जर टॅक्स लागलं असेल तर नमुना आठ मध्ये नोंद घ्यावीच लागतं. गृह भेटीवर माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, गृह भेटीवर सुद्धा तुम्हाला घरकुल दिलं पाहिजे. गृह भेटीवर गृह भेट दिली का घरकुल दिलं पाहिजे. त्यामुळे साहेब टेक्निकल अडचणी सोडवाव्या लागतील, नहीं तो आप अभी ये पंद्रह हजार घर मंजूर करेंगे और फिर बोलेंगे दो हजार नहीं हुए, इसका कारण ही है. और तीसरी बात, जो इंजीनियर जाएंगे घर मोजने के लिए या घर देने के लिए, उनको बोलना एक पैसा मत लेना इनसे. ये इनको पैसे मांगते हैं, पांच परसेंट हो, दो परसेंट हो, एक परसेंट हो. सरकार रेती दे रही मुफ्त में, सरकार सूर्य घर दे रहा मुफ्त में, ये इंजीनियर लोग इनसे पैसे खाते हैं ढाई लाख में. बरोबर आहे का नाही रे? हा का रे, नकाशा मंजूर करा किती मागते? हा, तीन हजार रुपये नकाशा मंजूर के तीन हजार रुपये मागते. मैं मालूम है ना मुझे सब केस. हाँ, नकाशा दोन वेळा. इसको बोलो कि एक बार नक्शा पास हो गया वो तू देख ले, बाजू वाला घर मत देख. तू अपनी बेचारा अपने पैसे से बनाया उसने. वो क्या करता है, ढाई लाख मिलते हैं, दो ढाई लाख जुगाड़ करता है अपना, और बेचारा पांच लाख का बनाता है. वो ऊपर बता नीचे तेरा घर बराबर बनाया ना ढाई लाख का, तेरे ढाई लाख खत्म हो गया ना, खत्म. तेरा क्या देखना है, वो कहाँ से लाया ना, वो कहाँ से लाया, तुम कहाँ आणले, इकडून कहाँ आणले.
म्हणून साहेब आपल्याला हा निर्णय करावा लागेल. गृहभेटीवर निर्णय, टॅक्स असेसवर निर्णय, नमुना आठवर निर्णय, त्यानंतर आपला टाईप प्लान आणि इमानदारीनं ज्या लोकांना काम झालं त्यांनी एकही पैसा या गरीब माणसाकडनं घेऊ नये, नकाशा मंजूर करायचा एकही पैसा घेऊ नये. सरकाराचं स्वामित्व मोफत देत आहे तर आपण त्यांना का पैसे मागतो? म्हणून या त्या ठिकाणी या गोष्टी आपण केल्या पाहिजे, एवढीच विनंती माझी आहे. नंतर आमच्या सरपंचाला माझी विनंती आहे, दोन दिवस उद्या आणि परवा तुम्हाला जर ज्या जनतेने मतं दिले त्या जनतेचं कर्ज चुकवायचं असेल तर महामुनीकडे जेवढे आता किती तीनशे सोळा ग्रामपंचायतमध्ये किती लोकांचे अर्ज आले आहेत इकडे एन एम आर डी इकडे, दो दिन में आपका पूरा ऑफिस जिला परिषद का इनके यहाँ बिठाओ, एन एम आर डी में जाके डोले और इनके टेक ओवर कर लो सब घर अपने यहाँ. किती आहे रजिस्ट्रेशन? सदुसष्ट हजार या भागात नाही, या तीनशे सोळा ग्रामपंचायतला किती आहे ते काढून टाका तुम्ही. तीनशे सोळा ग्रामपंचायतचे, कारण दहा लाख घरं वाटायचे आपल्याला यावर्षी, दहा लाखाचे टार्गेट आहे आपल्याकडे. तुम्ही गौरकर, तुम्हाला जर तिथे जर पाहिजे असेल डेप्टी कमिशनर ऑफिसमध्ये तुमची नोकरी, तुम्ही हे काम करून जाते, याशिवाय जायचं नाही तिकडे. जा तोपर्यंत ऑर्डर नको काढा सांगा त्यांना, तिकडली ऑर्डर नको काढा, दोन दिवस लेट करा ऑर्डर. तुम्ही काम करून द्या आणि मग जा तिकडे कमिशनर ऑफिसला. पक्का वादा छोडणार मत रिव्ह का ना. मी गौरकरला सांगितलं, जोपर्यंत तुमचे तीनशे सोळा ग्रामपंचायतचे घरं एन एम आर डी एकडे शिफ्ट होत नाही तोपर्यंत गौरकर काही जाणार नाही तिकडे. त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे सरपंचांना, तुम्हाला कशासाठी बोलवलं आज मी N M R D A कमिशनरचं अभिनंदन करतो की तीनशे सोळा ग्रामपंचायतशी त्यांनी संपर्क केला. आणि कमिशनर साहेब माझी विनंती आपल्याला आहे, प्रत्येक सहा महिन्यांनी एकदा तुमच्या भागातल्या ग्रामपंचायतच्या सरपंचाशी एक कार्यशाळा आपण घेत राहिली पाहिजे. आप N M R D में क्या करने वाले हो, कुठल्या गावात कुठला प्लान चालू आहे, नवीन नागपूर तुम्ही कसं करणार आहे, नवीन नागपूर बसवण्याची योजना माननीय कमिशनर करतायत. नवं नागपूर जसं नवी मुंबई आहे, नवी मुंबई सारखं नवी नवं नागपूर कुठे येणार आहे? एन एम आर डी एरियात येणार आहे. नव्या नागपूरची संकल्पना काय तर आपल्या सर्व गावांना सिवेज लाईन, रस्ता, पाणी, वीज सर्व या ठिकाणी देण्याची योजना आहे, त्याची आपण काम केलं पाहिजे. दोन तीन गोष्टी बोलतो आणि विषय संपवतो कारण वेळ झाला आहे. तुम्हाला प्रेझेंटेशन घेऊन जायचं आहे. आमचं भाषण घेऊन गेलं नाही चालतं, प्रेझेंटेशन घेऊन जा. आपल्या गावात ग्रामसभा लावा, ते प्रेझेंटेशन लावा, कॉपी घेऊन जा, गावासमोर प्रेझेंटेशन करा की एन एम आर डी एने काय केलं आहे, याकरता तुम्हाला बोलवलं आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाचे मंडळ वाईज आपल्याला चार कॅम्प घ्यायचे आहे प्रत्येक गावकऱ्यांनी ग्रामपंचायतमध्ये. त्याकरता पैशाची व्यवस्था सरकारने केली, आज तुम्हाला पैसे खर्च करायची गरज नाही. महसुली मंडळात वर्षाचे चार शिबिरं घेणे, पट्टे वाटपापासून तर सर्व कार्यक्रम करून घेणे हा निर्णय शासनाने घेतला आहे. तुमच्या भागातले जेवढे सरकारी नाले आहे ते एकतीस रुपये रेटनी खोलीकरण करून त्यातून निघणारी जे रेती आहे, गोटे आहे, माती आहे, त्याच्यावर पांधन रस्ते बांधकामाचा म्हणजे ती जे नाले खोदून जी काही स्वामित्व निघेल, ती जे काही गौण खनिज निघेल ते बाजूच्या पांदनला, एक नाल्याला चार पांदन करण्याचा आणि त्याला कोणती रॉयल्टी लागणार नाही आहे. सरपंचाने विचार केला हा नाला खोलीकरण करायचा आणि या चार पांदन करायच्या, त्याकरता लागणारा पैसा दहा लाख रुपये जे काही आम्ही जिल्हा परिषद प्रति पांदनला देऊ. पण सरपंचाने हा विचार करा, यावेळेस मी ठरवलाय नागरी सुविधा जनसुविधामध्ये एकही सिमेंट रोड करणार नाही, गट्टू लावणार नाही. तुम्ही जेवढे प्रस्ताव दिला, आता जुलैच्या ती पंधरा तारखेला आम्ही ऑर्डर काढतोय, जयस्वाल साहेब मी सर्व आमदार, दीडशे कोटी जिल्हा परिषद देतोय आम्ही, एकही सिमेंट रस्ता मंजूर करणार नाही. तुम्ही ठराव दिले असेल तर कॅन्सल करून टाका, एकही गट्टू लावणार नाही. तुमच्या गावातली पांदन रस्ता तुमच्या नाल्याचं खोलीकरण, तुमच्या गावातला नाला गावात पूर्ण आला पाहिजे म्हणून खोलीकरण करा. ते माती जे काही तुम्ही वापराल ते आपल्या माती म्हणून वापराल, ते पांदन करता वापरा. जनसुविधा नागरी सुविधामध्ये पांदन करता पैसे मागा, जनसुविधा नागरी सुविधा करता आरोग्यामध्ये पैसे मागा, जनसुविधा नागरी सुविधामध्ये तुम्ही सार्वजनिक स्वच्छता करता पैसे मागा. यावेळेस पाचच पॅरामीटर आहे. दिवाबत्ती गावातली, गावातली दिवाबत्तीसाठी आम्ही पैसे देऊ, गावातल्या स्वच्छता आणि त्या ठिकाणी स्वच्छतेकरता पैसे देऊ, घनकचरा व्यवस्थापनाला आम्ही पैसे देऊ, तुमच्या गावातल्या शाळेकरता पैसे देऊ, तुमच्या गावाच्या हेल्थकरता पैसे देऊ, तुमच्या गावाच्या त्या ठिकाणी सॅनिटेशनकरता पैसे देऊ, आणि तुमच्या गावाचा नाला सरळ करण्याकरता पैसे देऊ, तुमच्या गावातला तलाव खोलीकरण करण्याकरता पैसे देऊ, आणि तुमच्या गावाचा पांधन रस्ता करण्याकरता पैसे देऊ. नो सिमेंट रोड, कोणाचेही सिमेंट रस्त्याचे पैसे मंजूर करणार नाही. आम्ही ठरवलं आशिष जयस्वाल कोणी येऊ करणार नाही. यावर्षी मायनिंगमध्ये माननीय आशिष जयस्वाल यांनी फार अभ्यास केला आहे. केंद्र सरकारने यावर्षी मोठ्या प्रमाणावर नवीन गाईडलाईन आल्या आहे. केंद्र सरकारच्या नवीन गाईडलाईन जर बघितल्या तर बघितल्या पाहिजे सरपंचांनी, त्याची कॉपी नेली पाहिजे. आणि त्या गाईडलाईनमध्ये कसा कसा रोजगार निर्मिती करता येईल याचा एक मोठी गाईडलाईन आली आहे. आपल्या गावातल्या महिला बचत गटांना कसा रोजगार देता येईल, मत्स्यपालनच्या वर कसं काम करता येईल, त्या ठिकाणी दुग्ध विकास मत्स्यपालनवर त्या ठिकाणी कसं पुन्हा एकदा आपल्याला गावाला समोर नेता येईल. मी तर ग्रासलँड डेव्हलपमेंट करण्याकरता आता माननीय आशिष जयस्वालजी मी पुरा बैठक घेतो आहे. काल मी मिलिंद महेशकरशी बोललो, जेवढे गावं जेवढे गावं आपले या ठिकाणी वनाला लागून आहे, वाघ गावामध्ये येऊन राहिले आहे, जे फॉरेस्टच्या बाजूचे जेवढे गावं आहे, जे गावं त्या ठिकाणी आपल्या बफर झोनमध्ये येतात त्या गावांना आता आशिषजी, कालच मी मुख्यमंत्र्यांशी बोललो, काल महेशकर साहेबाला फोन लावून दिला, या आठवड्यामध्ये आपण शासन निर्णय करतोय की जेवढे गावं वनाला लागून आहे शेवट शेत्या, त्या शेतकऱ्यांना आता पीक पाणी घेण्याकरता शेतात जायची गरज नाही. आदिवासी भागातल्या त्या वनाला लागून असलेल्या, कारण हरणं येऊन राहिले गावाकडे, हरणाच्या मागे येऊन राहिला वाघ, हरणाले सोडते आणि माणसालाच खाते वाघ.
आता काय करायचं तर ग्रासलँड डेव्हलपमेंट करायचं आहे, बांबूच्या लागवडी करायच्या आहे. आणि त्यामुळं काल मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली, अशीच जी आपल्याला जी आर काढून घेऊ की आता जेवढे वनाला लागून शेती आहे, प्रायव्हेट शेती, त्यांना पन्नास हजार रुपये एकरी वर्षाचे तीस वर्षाच्या करारनामावर त्यांच्या सर्व जमिनी फॉरेस्ट घेतील आणि त्या जमिनीवर ग्रासलँड डेव्हलपमेंट करतील, त्या जमिनीवर बांबूची लागवड करतील आणि पन्नास हजार रुपये एकरी त्या लोक शेतकऱ्याला पैसा देईल. म्हणजे फॉरेस्टमध्ये वाघ त्या ठिकाणी माणसाला खाणार नाही, जनावरांना चारताना त्या ठिकाणी ग्रासलँड डेव्हलपमेंट केलं तर जनावर त्या ठिकाणी चारा खातील, पण माणूस त्या ठिकाणी मरणार नाही, याची काळजी आपलं सरकार घेत आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजीचं सरकार, आपलं सरकार हे खऱ्या अर्थाने आता पुढं भरपूर डेव्हलपमेंट करताय. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगितलं आहे तुम्हाला, मी दोन गोष्टी पुन्हा सांगेल. आपल्या ग्रामपंचायतच्या सरपंचांनी प्रत्येक घराला कंपल्सरी केलं पाहिजे. प्रत्येक घर, प्रत्येक सार्वजनिक बिल्डिंग ही रेन वॉटर हार्वेस्टिंगवर तुम्ही यावर्षी आणा. जमिनीतलं पाणी आठशे फूट खोल चाललेलं आहे. काल काटोल नरखेड साडेआठशे फूट खाली गेलाय. उद्या ती परिस्थिती मौद्यावर येणार आहे, ती परिस्थिती कामठीवर येणार आहे. एवढं पाणी उपसतो आपण, आपण पाणी किती उपसतो आहे, पण जमिनीत भरण्याची काही व्यवस्थाच नाही आहे. जोपर्यंत तुम्ही जमिनीचं पुनर्भरण करणार नाही, दहा वर्षानंतर तुमचे मुलं बाळं, आमचे मुलं बाळं पाण्यासाठी झगडे करतील. या जगामध्ये सर्वात मोठा जे लढाई होणार आहे ना, चौथं महायुद्ध, तिसरं महायुद्ध, जे काही महायुद्ध होतील, जे काही लढाई होतील, पाण्याकरता होतील. आता बघा, माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी सिंधू करार तोडण्याचा निर्णय घेतला. सिंधू म्हणजे काय? सिंधू नदी भारतातून निघतं, पाकिस्तानला पोचतं. आज नव्वद टक्के पाकिस्तानचा भाग सिंधू नदीमुळे आहे. आणि ज्या दिवशी भारत देश सिंधू नदी डायव्हर्ट करून टाकेल भारतामध्ये, पाकिस्तानचा भाग सोडून, त्या दिवशी पाकिस्तान उपाशी मरेल. वॉर होणार आहे पाण्यासाठी. आणि त्यामुळे माझी सरपंचांना विनंती आहे की काही करायचं असेल तर आपल्या जमिनीचं पुनर्भरण करा. पन्नास साठ हजाराची बोरवेल एका एका नाल्यामध्ये बोर मारा, जेवढं पाणी नाल्यात वाहून जाईल ते जमिनीमध्ये जाईल, तुमच्या गावातली वॉटर लेवल वाढेल. तुम्ही जमिनीचं पुनर्भरण करा. काही करून सरपंचांना माझी विनंती आहे, यावर्षी रेन वॉटर हार्वेस्टिंग करा. एक थेंब पाणी सुद्धा गावाच्या बाहेर नाही गेलं पाहिजे. आपल्या गावात एक थेंब पाणी, गावातलं पाणी गावात राहिलं पाहिजे, एकही थेंब वाहून नाही गेलं पाहिजे. जो सरपंच इमानदारीने एक थेंब थेंबन थेंब पाण्याचं गावातलं व्यवस्था करेल, त्या सरपंचाला मी या ठिकाणी सव्वीस जानेवारीला आणि पंधरा ऑगस्टला त्या ठिकाणी कस्तुरचंद पार्कवर त्याचं स्वागत केल्याशिवाय राहणार नाही. मी या ठिकाणी त्यांचं स्वागत करेन. मला गावाचं पुनर्भरण करून पाहिजे आहे, गावाला पूर्ण झिरो डिस्चार्ज करून पाहिजे आहे, संपूर्ण पाणी गावामध्ये त्या ठिकाणी गेलं पाहिजे. हे पुराने पाहून वाहून पाणी जाऊ, पुराने पाणी वाहून जाऊ नये, हा निर्णय आपल्याला करायचा आहे. त्याच्याकडे तुम्ही मूलभूत सुविधेत पैसे मागा, त्याला मायनिंग डिपार्टमेंटला पैसे मागा, त्याच्याकरता तुम्ही वाटेल तेवढा पैसा मागा, सरकार देईल. नाल्यामध्ये एक बोर टाका, जसं जमिनी पिण्याच्या पाण्यासाठी बोर करता, नाल्यामध्ये बोर करा, पुनर्भरण करा. एक बोर नाल्यात असली तर पूर्ण पाणी नाल्यातलं त्या बोरवेल म्हणून जाईल.
आणि तिसरं, तुमच्या भागात जेवढे जुने बंधारे आहेत, जेवढे चाळीस वर्षात तीस वर्षात जेवढे बंधारे झाले आहेत जुने जुने, त्या सर्व बंधाऱ्याचा फोटो काढा. सर्व बंधाऱ्याला जिवंत बंधारे करायचे. अर्धे बंधारे मेले आहेत. मेले म्हणजे पाटी तुटली आहे, इकडून फुटला आहे, तिकडून फुटला आहे, म्हणजे पाण्यासाठी बंधारा बांधला, बंधाराच नाही आहे, गायब झालाय. त्या बंधाऱ्याचं पुनर्बांधणी करतोय आपण, त्यासाठी वेगळे पैसे देतोय. त्या बंधाऱ्याचं पुनर्बांधणी करून त्याला जिवंत करायचं आहे. त्याला दोन्ही साईडला अस्तरिंग करून त्याला चांगली नेट तयार करून सुंदर त्या ठिकाणी बंधारे आपल्याला करायचा आहे. साडेसहा हजार बंधारे आपले बंद पडलेले आहेत, साडेसहा हजार बंधारे. त्या बंधाऱ्याला आपल्याला जिवंत करायचं, याच्याकरता आपल्याला काम करायचं आहे. मी या ठिकाणी महिला बालकल्याणचे दहा टक्के पैसे खर्च झाले पाहिजे. अप-, यावर्षी सीओ साहेब कंपल्सरी आदेश काढा, महिला बालकल्याणचे कंपल्सरी पैसे रोजगार निर्मिती खर्च झाले पाहिजे. अपंगाचे अंदाजे पाच टक्के पैसे कंपल्सरी ग्रामपंचायतनी, जिल्हा परिषदेनी, पंचायत समितीनी, आमदारांनी, खासदारांनी पाच टक्के अपंगाचे पैसे अपंगावर खर्च केले पाहिजे. कंपल्सरी मॅन्डेटरी करून टाका. महिला बालकल्याणचे पैसे रोजगार निर्मिती खर्चच झाले पाहिजे. कुठल्याही सरपंचाने, कुठल्याही व्यक्तीने जर याच्यात अनियमितता केली तर या विषयात सोडू नका कोणाला. काम करता करता चूक झाली तर सोडून द्या. सरपंच आहेत, होऊ शकते चूक, कोणी अपूर्ण आहे, कोणी पूर्ण नाही, मी सर्वच अपूर्ण आहे, मी अपूर्ण आहे. जो काम करेल तो चुका करेल, पण एकोणीस वीस झालं तर चूक केली पाहिजे, अनावधानानं चूक झाली तर चूक झाली पाहिजे. ठीक आहे, ते चूक मान्य करता येते, पण जाणून चूक करणे काही योग्य नाही. पण माझी विनंती सीओ साहेब आपल्याला आहे, काहीही करून कंपल्सरी महिला बालकल्याण आणि समाज कल्याणचे आणि याचे अंध अपंगाचे पैसे राखून ठेवले पाहिजे, याच्याकरता काम केलं पाहिजे. रोजगार निर्मितीचे प्रकल्प काय ना काय तयार करा सरपंचांनी. आपल्या गावाच्या महिला बचत गटांना, वीस बचत गटांना काहीतरी रोजगार निर्माण करा. मान्य आशिष जयस्वालचं मी अभिनंदन करतो, त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये जवळपास एक लक्ष सॅनिटरी पॅड देण्याचा निर्णय त्यांनी केला आणि ते अविरत करताय. मी माननीय सीओला सांगितलंय, गौरकरला सांगितलंय की प्रत्येक विधानसभेमध्ये एक मशीन लावा चार कोटीची, आणि त्या विधानसभेमध्ये प्रत्येक गावातल्या एक महिलेला त्या ठिकाणी हे सॅनिटरी पॅड पोहोचवण्याकरता तिला नेमा, तिलाही हजार रुपये भेटतील तिला वाटण्याचे त्या ठिकाणी त्या महिलेला. आणि प्रत्येक विधानसभेमध्ये एक मशीन लावा जेणेकरून या जिल्ह्यातलं सॅनिटरी पॅड आहे ते महिलांना, गरीब महिलांना मोफत मिळालं पाहिजे, आणि जर थोडे पैसे देणार असतील त्याला थोडं किमतीत मिळालं पाहिजे. प्रत्येक गावामध्ये सॅनिटरी पॅड सरकारकडनं पोहोचलं पाहिजे, याकरताही आपण योजना तयार करण्याचं काम करा, हे मी सांगितलेलं आहे. या ठिकाणी दोनच गोष्टी शेवटचं सांगतो. पाच जूनला पर्यावरण दिवस झाला, आपण पंधरा ऑगस्टपर्यंत पर्यावरण दिवस त्या ठिकाणी मानण्याचा निर्णय आपण केला आहे. आपल्या ग्रामपंचायतच्या सरपंचाला माझी विनंती आहे, मी याचा चांगलं, ज्या सरपंचांनी चांगलं काम केलं त्याची निवड करणारा सीओ साहेब, याची एक निवड जिल्ह्यातर्फे करा. एक पेड माँ के नाम, या जिल्ह्यामध्ये प्रत्येक घर असं पाहिजे ज्यांनी आपल्या आईच्या नावाने एक झाड लावलं आहे. आई दिवंगत असेल, आई जिवंत असेल, आईची जागा कुणीच घेऊ शकत नाही, तिच्या नावाने एक झाड लावलं पाहिजे प्रत्येक घरी. ही मोहीम राबवली गेली पाहिजे. आणि जर झाडं नसतील तर सरकारला मागितले पाहिजे, झाडं नसतील तर जिल्हा परिषदला मागा, आमच्या सार्वजनिक नर्सरीमध्ये आम्ही देऊ. पण प्रत्येक घरासमोर तुमच्या गावामध्ये तुम्ही विचार करा, सरपंच रेवरालचा सरपंच बसले आहेत, एज्युकेटेड आहे तुम्ही, तर एक घर रेवरालमध्ये एक घर सोडू नका त्याच्या घरासमोर झाड नाही आहे. एक इकडे बसले आहे अनेक सरपंच, आता नाव नाही घेत सर्वांचे, पन्नास टक्के सरपंचाचे नाव माहिती आहे. इकडे बसले आहे कामठी विधानसभा, इकडे मौदा आहेत आशिषजी. आशिषजी, इस साल आपके विधानसभा मेरे विधानसभा में कम से कम एक झाड अपने माँ के नाम, एक पेड़ माँ के नाम, हा योजना आपण करा. आणि शेवटचं एकवीस तारखेला योगा दिवस आहे. कुठलीही ग्रामपंचायत बिना योगा दिवसाने ठेवू नका. माननीय प्रधानमंत्री यांनी आंतरराष्ट्रीय योगा दिवसाचा निर्णय घेतला एकवीस तारखेला. एकवीस तारीख योगा दिवस आहे. एका योगा दिवसाला तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या गावाच्या चौकामध्ये मॅट टाकून आत्तापासून योगा दिवसाची तयारी करा, जेणेकरून आपल्या गावातल्या मुलांना त्या ठिकाणी सुदृढ करण्याकरता, त्यांच्या मानसिक दबाव कमी करण्याकरता योग प्रशिक्षण देण्याची योजना प्रत्येक ग्रामपंचायतनी करा, अशी विनंती मी आपल्याला करतो. माननीय सीओ साहेबांना विनंती करतो, माननीय महामुनी साहेबांना आणि आमच्या संजय मीना साहेबांना प्रेझेंटेशन सर्वांनी, मी माझी विनंती आहे, नेत्याचे भाषणं पन्नास वेळा ऐकाल, मी पन्नास वेळा तुमच्याशी बोलीन, प्रेझेंटेशनचा एक एक वाक्य शब्द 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 न शब्द वाक्य न वाक्यातून घेऊन जा. आणि मला दोन दिवसाच्या आतमध्ये दोन दिवसाच्या आतमध्ये हंड्रेड पर्सेंट घर रजिस्टर झाले पाहिजे एन एम आर डी कडे. एकही घर सोडू नका, एकही घर. जसं टॅक्स रशीद प्रमाणे घराची नोंदणी करून टाका. या राज्यामध्ये माननीय देवेंद्र फडणवीसजीच्या विनंतीमुळे मोदीजींनी आणि आमचे शिवराज सिंग चौहानजींनी तीस लाख घरं महाराष्ट्राला दिले. तीस लाख घरं महाराष्ट्राला तीस लाख घरं देण्याचा निर्णय केंद्र सरकारने केला. आणि तीस लाखातले कमीत कमी दोन लाख घरं आपण घेतले पाहिजे, नागपूर जिल्ह्याने घेतले पाहिजे. बघा, लोकांना त्या ठिकाणी आपलं सरपंच होताना आपण बोललो तुमचं घर बांधून देईल, मी आमदार होताना सांगितलं मी घर बांधून देईन, आशिष जयस्वालजींनी सांगितलं, तुम्ही सांगितलं. आणि पार्टीबाजी करू नका, माझी हात जोडून विनंती आहे. ह्या पार्टीचा म्हणून त्याला घर द्यायचं नाही, त्या पार्टीचा म्हणून त्याला घर द्यायचं नाही. गरीब माणूस कोणत्याही पार्टीचा नसतो. त्या माणसाच्या जीवनामध्ये इमानदारीनं आरोग्य उभं करणे, त्यांच्या घरात घर निवडून देणे, शेवटी गरीब माणसाची जात नसतं, पात नसतं. प्रत्येक गरीब माणसाला तुम्ही या ठिकाणी घ्या. पार्टीबाईच्या निवडणुकीमध्ये यानं मत दिलं नाही, त्यांनी मत दिलं नाही, तो आपला नाही, तो आपला नाही, त्या समाजाचा नाही, त्या समाजाचा नाही, असं करू नका. हंड्रेड पर्सेंट लोकांना घरं मिळाले पाहिजे याची काळजी आपण घ्या. सरकार जेवढे तुम्ही घरं मागाल तेवढे देईल, एवढीच सूचना आपल्याला देतो. आणि माननीय मीनाजी, आपलं मी अभिनंदन करतो की आपण तातडीने एका दिवसात गव्हर्नमेंटला प्रस्ताव पाठवला, रात्रंदिवस एक करून आपण ते सरकारकडनं मंजूर केला. त्यामुळे आमचे एन एम आर डी एचे कमिशनर मीना यांच्याकरताही जोरा वाजून जोरात टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करू. आणि माझी विनंती आपल्याला मीनाजी, हर छह महीने बाद सरपंच की कार्यशाला लीजिए, हर छह महीने बाद सरपंच को बुलाइए और इनके साथ बैठकर गांव का नियोजन करिए. हमें कम मालूम होता है, इनको ज्यादा मालूम होता है. हमें कम मालूम होता है, उनको ज्यादा मालूम होता है. आणि त्यामुळे नकाशा कसा पाहिजे, तो कसा केला पाहिजे. और साहब, काय के लिए भेजते हो ये इंजीनियर फिंजीनियर? ग्राम सेवक है वो, वो सर्टिफाइड करेंगे. ग्राम सेवक करते हैं, होशियार लोग हैं ये, है, बहुत घर बनाए इन्होंने. बरोबर आहे ना? अरे बरोबर आहे का नाही आहे? ते ग्रामसेवक एवढं कलाकार आहे, ते चांगले आहे. म्हणजे महामुनी काय आहे, म्हणजे तुमचे लोक चांगले आहे, ते एकोणीस वीस करून टाकते, चिंता नको करा. त्यामुळं सर, ग्राम सेवक को अधिकार दीजिए ठप्पा मारने का नक्शे पे, उसमें सुलभ कर दीजिए और ज्यादा डॉक्यूमेंट मत देखिए, जो इन्होंने रजिस्टर किया उतना कर दीजिए. मैं आपको बोलता हूं कि आपका नाम एन एम आर डी ए commissioner करके एक अच्छे अक्षरों में लिखा जाएगा, इतना ही मैं कहता हूं. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर प्रधानमंत्री आवास योजना सर्वांसाठी घरे या योजनेअंतर्गत याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात आणि याचे उद्दिष्ट साध्य करण्यात ज्यांनी महत्तम मोलाची भूमिका बजावलेली आहे असे आमचे आदरणीय
इन्होंने रजिस्टर किया, मैं आपको बोलता हूं कि आपका नाम एन एम आर डी ए commissioner करके एक अच्छे अक्षरों में लिखा जाएगा, इतना ही मैं कहता हूं. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर प्रधानमंत्री आवास योजना सर्वांसाठी घरे या योजनेअंतर्गत याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात आणि याचे उद्दिष्ट साध्य करण्यात ज्यांनी महत्तम मोलाची भूमिका बजावलेली आहे असे आमचे आदरणीय.
भारत माता की. वा, नागपूरचा आवाज मुंबई पण जाणार नाही तर होईल कसं? आता सभागृह दणाणलं पाहिजे. इतके चांगले कार्यक्रम घेण्याकरता आपण आलो आहेत. भारत माता की.
में स्वदेशी ब्रांड है या फिर उनकी जितने भी रॉ मटेरियल्स है, कहीं वो बाहर से तो नहीं आ रहे? ये एक बहुत बड़ा सवाल आज महाराष्ट्र टीवी चौबीस उठा रहा है और।